तारीख सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, ठिकाण पुणे, वेळ रात्रीची. नारायणपेठ पोलीस चौकीच्या पुढून एक फोर व्हीलर प्रचंड स्पीडनं झेड ब्रिजकडे वळली. गाडी इतकी जोरात होती की रस्त्यात आलेल्या चार ते पाच माणसांना गाडीनं उडवलं. गाडीचा पाठलाग करणाऱ्या रस्त्यावरच्या लोकांनी गाडी अडवली. स्वतःला सावरता न येण्याइतपत दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या उमेश वाघमारे या ड्रायव्हरला गाडीतून बाहेर काढलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. गाडीनं धडक दिलेल्यांपैकी एका व्यक्तीचा मृत्यू झाला तर तीन ते चार जण गंभीर जखमी झाले. पण रस्त्यावरून गाडी सुसाट पळतीये, काही लोक गाडीचा पाठलाग करतायत आणि ड्रायव्हर कशाचीच पर्वा न करता समोर येईल त्या व्यक्तीला गाडीला उडवत पुढे चाललाय. हे चित्र पुण्यानं याआधीही बघितलं होतं. म्हणूनच हा अपघात झाल्यावर कित्येकांच्या डोळ्यासमोर एक तारीख चमकली, पंचवीस जानेवारी दोन हजार बारा, आणि सोबतच एक नावही, संतोष माने. पुण्यात भरधाव गाडीमुळं किंवा कुठल्याही एस टी पी एम टीचा अपघात झाला की संतोष माने चर्चेत येतो, कारण या संतोष मानेमुळं पुण्याच्या रस्त्यांवर अक्षरशः रक्ताचा सडा सांडला होता. संतोष मानेचं प्रकरण काय होतं आणि तो सध्या काय करतो याच प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. तर तारीख होती पंचवीस जानेवारी दोन हजार बारा, ठिकाण पुणे, वेळ सकाळची. स्वारगेटच्या एस टी स्टँडवर नेहमीप्रमाणे गर्दी होती. ठिकठिकाणी जाणाऱ्या एस टी स्टँडवर उभ्या होत्या. त्यातच एक बस होती, पुणे सातारा पुणे. बस रिकामी होती, नुकतीच आगारात आली होती. पण आठ सव्वा आठच्या सुमारास आगारातून मास्टर की घेऊन एक ड्रायव्हर या बसमध्ये चढला. त्याने एस टी सुरू केली आणि आगारातून बाहेर काढली. हा ड्रायव्हर होता संतोष माने. संतोष मानेनं हडपसरच्या बाजूला असलेल्या गेटमधून बस बाहेर काढली आणि उजव्या हाताला टर्न मारत गोळीबार मैदानाकडं रॉंग वेनं घातली. समोरून गाड्या येत होत्या, त्यांचा कुठलाही विचार न करता संतोष मानेनं एस टीचा स्पीड वाढवला. पायी चालणारे लोक, बाईकवरचे लोक, रिक्षा, फोर व्हीलर सारखी वाहनं सगळ्यांना चिरडत मानेनं एस टी पुढं दामटवली. लोक आरडाओरडा करत मागून पळत होते, पण संतोष माने बस थांबवण्याच्या विचारात नव्हता. बघता बघता त्यानं पुल गेटवरून बस कॅम्पात टाकली. आजूबाजूला आर्मीचे जवान होते, पण संतोष माने इथेही थांबला नाही. त्याने ईस्ट स्ट्रीटवरून बस वळवली. तिथनं कासेवाडी रस्त्यावरून तो सेव्हन लव्ह चौकात आला. तिथनं मुकुंदनगर रस्त्यानं तो आला लक्ष्मीनारायण थिएटरच्या चौकात. इतक्या वेळात पोलिसांसकट सगळ्या यंत्रणा ऍक्टिव्ह झाल्या होत्या. पोलिसांनी लक्ष्मीनारायण चौकात पीएमटीची एक बस आडवी लावली होती, पण संतोष मानेला रोखता आलं नाही. त्यानं तिकडून बस घातली मित्रमंडळ चौकात आणि तिकडून तो सारसबागेच्या दिशेनं गेला. त्या चौकातही त्याला अडवण्याचे प्रयत्न झाले, पण ते चुकवत त्यानं एस टी सिंहगड रोडला घातली. नेमकी समोर एक रिक्षा आली, त्याने एस टी रिक्षावर घातली. रिक्षाचा चक्का चूर झाला, पण संतोषला एस टी पुढे घेता येईना. मग त्यानं टर्न घेत डिवायडर फोडण्याचा प्रयत्न केला. टर्न बसत होताच तेवढ्यात एक तरुण थेट एस टी मध्ये घुसला. त्यानं संतोष मानेची गचंडी धरली आणि त्याला थेट बसच्या बाहेर खेचलं.
काही क्षणांसाठी शांतता पसरली. फक्त बसच्या इंजिनाचा आवाज येत होता आणि तेवढ्यात लोकांच्या कानावर आवाज पडू लागला तो जखमी झालेल्यांच्या आक्रोशाचा. संतोष मानेनं स्वारगेट आगारातून काढलेली बस गोळीबार मैदान, पुलगेट, कॅम्प, सेवन लव चौक, मुकुंदनगर, लक्ष्मीनारायण थिएटर, मित्रमंडळ चौक, सारसबाग आणि मग सिंहगड रोड अशी चौदा किलोमीटर पळवली. यात त्याच्यासमोर कित्येक गाड्या, निष्पाप माणसं आली, पण संतोषनं कुणाचीच गय केली नाही. त्याची एसटी लोकांना चिरडून पुढे जातच राहील. त्याला बसमधून बाहेर खेचलं तोपर्यंत फक्त अर्ध्या तासात सदतीस लोक जखमी झाले. नऊ लोकांना आपला जीव हकनाक गमवावा लागला. जवळपास तीस गाड्यांचा चक्काचूर झाला. गर्दीची वेळ असती तर या अपघाताची तीव्रता आणखी भीषण असते. संतोष माने मूळचा सोलापूरमधल्या कौथळे गावचा. त्यानं ड्रायव्हर म्हणून तेरा वर्ष काम केलं होतं. दोन हजार बारामध्ये त्याची नियुक्ती स्वारगेट डेपोत होती. पंचवीस जानेवारीच्या आधी त्याचं नाव मोजके एस टी ड्रायव्हर सोडले तर कुणाला माहीत असायचं कारणही नव्हतं. मात्र त्या अर्ध्या तासाच्या थरारानंतर त्याचं नाव सगळ्या महाराष्ट्रात गाजलं, भीतीचं वलय घेऊन. संतोषला अटक झाली. त्याच्यावर तीनशे सात, तीनशे दोन, तीनशे चोवीस, तीनशे सव्वीस अशी कलमं लागली. पोलिसांनी त्याची रवानगी मेंटल हॉस्पिटलमध्ये केली. तिथं त्याची तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी हे स्पष्ट केलं की संतोषला मानसिक त्रास आहेत. इतर गोष्टींवर बोलणारा संतोष अपघाताबद्दल प्रश्न विचारला की मात्र गप्प व्हायचं. त्यांना अपघात घडवला तेव्हाही त्याची मानसिक स्थिती ठीक नसल्याची आणि तो मेंटल डिसऑर्डरमध्ये असल्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवली होती. पुढे शिवाजीनगर कोर्टात संतोष माने विरुद्ध जवळपास वर्षभर खटला चालला. संतोषच्या घरात झालेली भांडणं, कामाच्या ठिकाणी झालेली कुरबुर आणि मनासारखी ड्युटी न मिळणं याचा राग संतोषनं सनाट गाडी चालवत लोकांना गाडीखाली चिरडत काढला असं या घटनेमागचं कारण सांगण्यात आलं. संतोष मानेला दोषी ठरवण्यात आल्यावर त्याला नेमकी काय शिक्षा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. ही घटना दुर्मिळातली दुर्मिळ आणि अतिहिंसक असल्याचा दाखला देत कोर्टानं आठ एप्रिल दोन हजार तेराला संतोष मानेला फाशीची शिक्षा सुनावली. पुढे सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये त्यानं मुंबई उच्च न्यायालयात फाशीच्या शिक्षेविरुद्ध दाद मागितली. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं मरेपर्यंत फाशीची शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये संतोष मानेचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयाकडे गेलं. तेव्हा तीन न्यायाधीशांच्या खंडपीठानं संतोषच्या तुरुंगातल्या वागण्याचा अहवाल मागितला होता. तेव्हा या अहवालात संतोषचं तुरुंगातलं वागणं नॉर्मल असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं संतोषचा मानसिक आजार अधोरेखित करत नऊ जानेवारी दोन हजार एकोणीसला त्याची फाशीची शिक्षा रद्द करत जन्मठेपेमध्ये बदलली. सध्या वयाची बावन्न वर्ष पूर्ण केलेला संतोष माने आपली जन्मठेपेची शिक्षा पूर्ण होण्याची वाट बघत तुरुंगातच आहे. हे झालं संतोष मानेचं. पण त्यानं चालवलेल्या बसचं काय झालं?
संतोष मानेनं पुण्याच्या रस्त्यांवर बेफिकीरपणे चालवलेल्या त्या बसचा नंबर होता एम एच चौदा बी टी पंधरा बत्तीस. पुण्यात झालेल्या अपघातानंतर ही बस कोल्हापूरच्या संभाजीनगर बस डेपोत पाठवण्यात आली. सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण दोन हजार सतराच्या मे महिन्यात एक बातमी आली. कोल्हापुरात एका एस टी बसनं चिरडल्यानं दोन जणांचा मृत्यू झाल्याची. ही बस चालवणाऱ्या ड्रायव्हरला दुर्दैवानं हार्ट अटॅक आला होता. अपघातानंतर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती या बसच्या नंबरची, एम एच चौदा बी टी पंधरा बत्तीस. तीच बस जी चालवत संतोष मानेनं पुण्यात अपघात घडवले होते. पुढे दोन हजार एकोणीसमध्ये सिग्नलला उभे असताना या बसचे ब्रेक फेल झाले आणि सिग्नलवरच्या काही लोकांना बसनं फरफटत नेलं, पण सुदैवानं त्यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार मग ही बस राधानगरी आगारात पाठवण्यात आली. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये लक्ष्मीबाई माळी नावाच्या एका महिलेला या बसची धडक बसली आणि त्यांना आपले प्राण गमवावे लागले. दोन हजार बारामध्ये संतोष मानेनं घडवलेल्या कांडानंतरही या बसचे अपघात झालेच आणि एस टी ड्रायव्हर्समध्ये या बसची दहशत पसरली. ड्रायव्हर नवखा असेल किंवा अनुभवी, पण पंधरा बत्तीसला हात लावायला सगळ्यांचेच हात थरथरू लागले. कित्येकांनी बस चालवायला स्पष्ट नकार दिला. राधानगरी आगारात कित्येक महिने ही बस तशीच उभी होती, कारण या बसची ओळख बनली होती खुनी बस. कदाचित ही ओळख पुसली जाईलही, पण पुण्यात रक्ताचा सडा पाडणाऱ्या, कित्येक निष्पाप नागरिकांचे बळी घेणाऱ्या संतोष मानेची आठवण पुसली जाणं कधीच शक्य नाही.